छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी आता महाराज जो मराठा एक झालाय तो फक्त संघर्ष योद्धा दादा जलंगी पाटील यांच्यामुळे झालाय आणि मनोज दादा जवळी पाटील समाजासाठी पुढच्या येणाऱ्या पिढीला परत आपल्या शिक्षण झालं नोकरी झालं पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की कोण संघर्ष योद्धा तयार झाला आणि कोण आपल्याला आरक्षण कुणी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं आरक्षण ते नक्की आहे पण हा पुतळा आपण त्यांच्या पुढच्या लोकांना या कळाव की आपल्याला आरक्षण कुणी मिळू दिलं तर आपण त्यांचं माप मोजमाप एकदा त्यांचं परफेक्ट जाऊन पुसू तिथं या गावामध्ये जाऊन आपण त्यांचा सभा होती जाऊन आपण त्यांचं मोजमाप घेतलं त्यांचं पूर्ण कपड्यांचं माप झालं जसं की चेहऱ्याचं माप झालं डोळे केस सगळं आपण त्यांचं ओरिजिनल बसवले होते केस ओरिजिनल आहे त्यांना चेहरा परफेक्ट तुम्ही बघू शकता तर कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसते सगळं पण त्यांचं हाईट उंची बसन आणि हे आरक्षण आरक्षणचा हा जो मुद्दा आहे जो मनोजादानी उचलून धरला त्यामुळे आमचं सगळं माझ्या वडिलांची कल्पना होती की समाजासाठी आता काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी मनोजादा खूप झटत आहे दिवस ते उपोषण करताय दिवसरात त्यांची स्वतःची तब्येत चिन्ह ते फक्त समाजासाठी आरक्षण भेटावं म्हणून ते लढा आहे त्यांच्या आठवणीत माझ्या वडिलांची कल्पना होती की त्यांच्या आठवणीत आपण एक पुतळा बनवू आणि पुढच्या येणारा पिढीला कळावं कोण संघर्ष होता तयार होता छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज नंतर मराठा एका एक केला ते फक्त म्हणून दादा जारंगे पाटील तर पुढची माहिती वडील पण देतील तुम्हाला मोहम्मद जारंगे पाटील मराठा संघर्ष यांचं जेवढं यांच्याविषयी बोलाल तेवढं कमीच आहे आम्ही त्यांचा जो संघर्ष बरेच दिवस बघत होतो पाच सहा महिन्यापासून त्यानंतर आंतरुलीची ज्यावेळेस सभा झाली की आम्ही लाठीचार्ज पण झालता बघितलं की यांचं खरंच कार्य आहे पब्लिक बघितली त्यानंतर आम्ही ठरवलं की आता जरांगे पाटील साहेब यांच्यासाठी आपण काय करायचं हे समाजासाठी एवढं करतात आपण पण काहीतरी केलं पाहिजे काय करावं हे आम्हाला कळतच नव्हतं पण नंतर लक्षात आलं की आपलं स्वतःचं वॅक्स मोजिम आहे ते तिथं आपण मेनाचा टॅच्यू बनवून की येऊन पुढच्या फ्युचर पिढीला कळल की आपल्या समाजासाठी संघर्ष कुणी केला म्हणून आम्ही त्यांचा निश्चय केला पुतळा बनवायचा आणि कुसुद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि परमिशन घेतलं आणि त्यांचा पुतळा बसवण्यात बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आज आता फक्त त्यांची आतुलकीची वाट बघतो की त्यांनी दहा मिनटं येऊन त्यांच्या टॅच्यूला त्यांनी विजिट द्यावा आणि बुकिंग करावा एवढंच बोलतो